वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. पारधी समाजास मुख्य प्रवाहात आणणे ही शासनासोबतच आपलीही जबाबदारी डॉक्टर गोपाल बच्छिरे. पारधी समाजाला मुख्य प्रवाहात आणणे ही शासनासोबतच आपलीही जबाबदारी असे वक्तव्य प्राध्यापक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांनी स्वातंत्र्यवीर समशेरसिंग भोसले यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमात केले. लोणार तालुक्यातील शारा येथे पारधी समाजाचे स्वातंत्र्यवीर समशेरसिंग भोसले ज्यांनी अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य संग्रामात आपल्या प्राणांची आहुती दिली यांची दोनशे तेविसाव्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, पारधी समाजाचा इतिहास हा गौरवशाली आहे. स्वराज्याच्या स्थापनेमध्ये पारधी समाजाचा मोलाचा वाटा आहे. हा समाज भारताचा आद्य रहिवासी असून चव्हाण, पवार, शिंदे, सिसोदिया, भोसले हे या समाजात आडनाव आहेत. त्यामुळे काही इतिहासकारांचे मत आहे की पारधी समाज हा राजपूत समाजाची शाखा आहे. शेषराव शिंदे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष राजेशभाऊ मापारी, शिवसेना उबाठाचे शहर प्रमुख गजानन जाधव, उपशहर प्रमुख लुकमान कुरेशी, अल्पसंख्याक सेनेचे शहर प्रमुख इक्बाल कुरेशी, माजी नगरसेवक शामराव, शाराचे सरपंच भागवत डवळे, कुंध्याचे सरपंच अश्रुबा फुके, रिसोड पारधी समाजाचे तालुका अध्यक्ष बाबूराव भोसले यास मोठ्या संख्येने पारधी समाजाचे महिला पुरुष या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेशभाऊ मापारी यांनी केले तर आभार शेषराव शिंदे यांनी मानले. वंदे महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
नाही पारधी म्हणता येईल, परंतु राजा महाराजांना पारधी नाही. आता हे नंतरच्या काळामध्ये म्हणजे मध्ययुगाच्या नंतर आधुनिक भारतामध्ये जेव्हा मराठ्या मरा मराठ्यांचं राज्य होतं त्या काळामध्ये त्या काळामध्ये उत्तर भारतातून म्हणजेच राजस्थान, उत्तर प्रदेश आणि बिहार या भागातून हा समाज हळूहळू हळूहळू खालच्या दक्षिणेकडे वळत गेला किंवा लढायासाठी आला असेल. त्याचं प्रमाण किंवा पुरावे जास्त मिळत नाही, पण लढायासाठी लढवय्या समाज म्हणून हा पारधी समाज हा महाराष्ट्रामध्ये आलेला. इथे आल्यानंतर त्या समाजाने आपला उदरनिर्वाह निर्वाह करण्यासाठी त्यांनी शिकारीच अवलंबली आणि छो कमी असल्यामुळं त्यांनी आपले आपले टोळके टोळके जंगलामध्ये वसवले आणि त्या टोळक्या टोळक्याने रा- राहून समाजापासून दूर राहिला, गावापासून दूर राहिला. आज काही म्हणजे शंभर दोनशे वर्षानंतर आज आपण गावात राहू लागलो. शारा या ठिकाणी या शासनानं या इकलास जमिनीवर आपल्याला घरकुल दिले. इकलास जमिनीवर जमीन अधिग्रहण दोन दोन एकर जमीन सुद्धा शासनानं दिली.
ಆಕಿ ಮಾಡ್ತೀರಾ ಮೊಬೈಲ್ ಕೈ ಕಮ್ಮಿ ಹಣ ಹ್ಯಾಂಗ್
ही शासनाच्या योजना. परंतु मराठ्यांच्या काळामध्ये जेव्हा हा समाज उदरनिर्वाहासाठी शिकार करू लागला.
ಅಪ್ಡೇಟ್
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.